नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप टेन हेडलाईन.
अंमली पदार्थाशी संबंधित अवैध बांधकामावर बुलडोजर फिरवा, सीएम शिंदेंचे पुणे आयुक्तांना निर्देश. धार्मिक गरळ ओकणारा नित्या राणे अडकला, भडकाऊ विधान केल्याने पोलिसांकडून गुन्हा दाखल, सामनामधून खरमरीत टीका. मनोज जरांगेंचा अभ्यास कमी, मुस्लिम समाजाला पंचवीस वर्षापासूनच ओबीसीतून आरक्षण, छगन भुजबळांनी डिवचलं. पंतप्रधानांसाठी फुटपाथ मोकळे करता, मग मुंबईकरांसाठी का नाही? अतिक्रमणावरून हायकोर्टाचे ताशारे. अजितदादांचे आमदार परतीच्या वाटेवर, आमदारावर बारीक लक्ष, पक्षशिस्त मोडणाऱ्यावर होणार कारवाई, अजित पवार गटाचा इशारा. टी ट्वेंटी सामन्यात भारताने ऑस्ट्रेलियाचा केला पराभव, उपांत्य फेरीत मारली धडक, सत्तावीस जूनला इंग्लंडसोबत होणार सामना. विधानसभेपूर्वी शरद पवार अजितदादांना धक्का देण्याच्या तयारीत, सोडून गेलेले सर्वच आमदारांना आपल्या पक्षात प्रवेश बंदी नाही असं पवारांनी सांगितलं, त्यामुळे अजितदादांचं टेन्शन वाढलं. फोर्सो हिट अँड रन खटला आता फास्ट ट्रॅकवर चालणार, मृत मुलाच्या पालकांना मुख्यमंत्र्यांची ग्वाही. तुतारीसोबत पिपाणी नको, शरद पवार गटाची विनंती, यादीतून चिन्ह वगळा अन्यथा कोर्टात जाऊ, दिला इशारा. माढा येथील सर्वसामान्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी कटिबद्ध, खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांची बेंबळी जिल्हा परिषद गटात जनसंवाद आणि आभार दौऱ्यादरम्यान ग्वाही.